नमस्कार मित्रांनो, आपण NA 23 चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज खटावच्या ओपन मैदानात आपण आलेलो आहोत. व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे. आज या मैदानात कोणते कोणते बैल आलेले आहेत ते आपण व्हिडिओच्या द्वारे बघणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. हिंदकेसरी कॉकटेल या मैदानात दाखल झालेला आहे. तर आता कोणावर पायरा आहे?
आज जरायचा पाखऱ्यावर पळाला आहे.
नियोजन कसं काय झालंय तुमचं?
नियोजन ते शेटनेच केलं. शेट मागून येतात मग.
ठीक आहे. खटावच्या या मैदानामध्ये देवाभाई आलेला आहे. अनेक जणांची उत्सुकता आहे की देवाबाईचा पायरा आज कोणासोबत आहे, ते आपण त्यांच्या मालकांना विचारूया. फॅन फॉलोईंग जास्त वाढलेली आहे. फलटणमध्ये एक नंबर केलेला आहे त्यानं.
फलटण मध्ये केलाय, वडकीत केलाय, वाठार कराड बसलं, मलकापूर बसलं वाठार तिथं केलाय.
देवाबाईचा पायरा फलटणला मला वाटतंय लखन बरोबर होता. आता आता कोणासोबत पायरा आहे?
पायरा आता आज बारका गाडी आमचा येतोय, ते आला की कळलं आम्हाला पायरा.
अनेक जणांची उत्सुकता आहे देवाबाई कसा पळतोय तो. फलटणचं मैदान कॅन्सल झाल्यामुळं काय?
फलटणचं मैदान कॅन्सल झाल्यामुळे आज आम्ही इकडे आलोय. नंतर होतं आमचं नियोजन पावसामुळे जरा.
नियोजन काय कसं आहे तुमचं?
नियोजन खट्टमध्ये, नियोजनचं काय नाही, याच्यातच आहे.
आणि ओपनच्या मैदानातून खूप दिवस झाले, आज आलाय मैदानात.
आता आमच्याकडं येऊन झाले त्याला 19 दिवस, 19-20 दिवस झाले. तर इथनं पुढं आता आमच्याकडेच आहे ते. आता हे दुसरं मैदान आहे त्याचं, माळशिरस, माळशिरस नंतर ही दुसरं खटाव.
त्याच्यात फलटणच्या पहा मित्रांनो, खटावच्या मैदानामध्ये हिंदकेसरी फाकड्या सुद्धा आलेला आहे. आता त्याचं पा बाडरे यांचा देवाच्या उरुळीचा आपण चंदर बघणार आहोत. बनकर यांचा 7878 पक्षा आज या मैदानासाठी दाखल झालेला आहे. या बैलाचं खूप फॅन फॉलोईंग आहे. आज या मैदानात सगळ्यांच्या अपेक्षा आहेत या बैलाकडून. बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा मित्रांनो, मुंबईवरनं खटावच्या मैदानासाठी बैल आलेला आहे सुंदर. या खटावच्या मैदानामध्ये हरण्या बैल सुद्धा दाखल झालेला आहे. आपण थोडीशी चर्चा करणार आहोत.
हरण्या बैल आता पायरा कोणासोबत आहे आता?
पिस्टन बरे 22-11.
22-11.
हा.
बर, मग या बैलाकडून काय अपेक्षा आहेत का जरा या मैदानात तुम्हाला?
राहील गाडी अशी. चांगली पळाली गाडी गाठाला.
बर, उजवा खांदा का डावा खांदा?
उजवा, उजवा.
उजवा आहे का?
हा.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नो, पेटनाक्याचा रायफल हा मैदानात दाखल झालेला आहे. सुंदर असा बैल आहे. हं? आता या बैलाचे आता पायरा कोणासोबत आहे?
सुलतान.
सुलतान बरोबर का?
हो, लोणीकरांचा सुलतान.
लोणीकरांचा
सुलतान.
ह्याच्या अगोदर सोबत पळाले होते का बा?
हो, पळाले.
कुठल्या मैदानात?
ते मुंबईला पळाले.
मुंबईला पळाले होते का?
हो.
आता कुठून आलाय तुम्ही इथून?
आम्ही पेठवरनं.
पेठवरून आलाय का?
हा.
कधी दाखल झाला इथं?
तर पेठवरनं सकाळी 7ला, 7ला.
शुभेच्छा तुम्हाला. हे पहा मित्रांनो, या मैदानासाठी लखन सुद्धा सज्ज झालेला आहे. या लखन खासदार केसरी फलटणमध्ये लखन आणि देवाबाई यांना एक इतिहास रचला होता. आज खटावच्या मैदानासाठी ओपनसाठी लखन सुद्धा दाखल झालेला आहे. आता आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. लखन एवढ्या लांबून आलाय तर त्याला नियोजन तुमचं कसं असतंय?
नियोजन काय, आम्ही सकाळचं निघायचं तिथून आदल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी आपल्या तिथं विकास भाऊ गायकवाड म्हणून इथं त्यांच्या इथं थांबत असतो करंजीपूरमध्ये.
लखनकडून आजच्या मैदानात अपेक्षा काय आहेत तुमच्या?
अपेक्षा काय, चांगलीच गाडी पळते आमची. हो.
फलटणचं खासदार केसरी तुम्ही देवाबाई आणि लखन तुम्ही चांगल्या रीतीनं गाडी फरकानं तुम्ही केली. आता कोणासोबत पायरा आहे?
आता अर्जुन बरोबर.
अर्जुन बरं आहे का?
हो.
नियोजन कसं झालंय तुमचं म्हणजे?
नियोजन काय, आमचं नियोजन भाऊ करते स्वतः मालकच आणि बापूच.
सोबत पळाला होता?
हा, पळालेलो आम्ही कोरेगावमध्ये. त्याच्यानंतर करंजेपूरमध्ये पळालो.
चालेल, धन्यवाद. पहा मित्रांनो, आज बकासूर सुद्धा कट कर. पहा मित्रांनो, आज मैदानात अखंड महाराष्ट्राचा लाडका असा असणारा बकासूर या खटावच्या मैदानात दाखल झालेला आहे. हा आता बैल आता गट पास झालेला आहे. आता पुढचं आपण बघूया व्हिडिओ. अखंड महाराष्ट्राचा लाडका असणारा बकासूर, बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ आज आपल्या सोबत आहेत. आज नियोजन तुम्ही कसं केलं होतं?
नियोजन मामांनी केलं होतं.
आता कोणासोबत आता गटपास झाला?
कळंबीचा शंभू.
शंभू का? आता गेल्या मैदानात, आता गेल्या दैवडीच्या मैदानात शंभू, तोच शंभू का दुसरा?
तो तीन नंबर केला.
3 नंबर शंभू केला.
हा, एक्कान शंभू.
एक्का आणि शंभू. फलटणचं मैदान कॅन्सल झालं, थोडस काय नियोजनात काय बदल?
नाही, तिथं मैदान तिथं पायरा वेगळा होता, इथं पायरा वेगळा आहे.
होय का?
हो.
धन्यवाद.